ए मा, दे मले 1000 रुपये.
काय होय रे तू? ये मा ये मान, इकून तिकून दे 1000 रुपये आणि दे 500 रुपये. काय होय पैशाचा नांदा? कायले पाहिजे पैसे? हं?
ए मा, शाळेत जातो. नाही जाऊ का शाळेत? शाळेत जावासाठी पैसे पाहिजे. दे 1000 रुपये दे, जातो शाळेत.
न मग पैसे कायले पाहिजे तुले? हॉस्टेलातूनच तर भेटते ना सगळं, वह्या, बुक, पुस्तकं, कपडे, हा साबण, सोडा सरस तर भेटते तिथं. कायले पैसे लागते तुले? हं? कायले पाहिजे पैसे?
बॅग नाही भेटत, बॅग घेवाले पैसे पाहिजे मले. बॅग घेईन एक आणि छत्री घेईन म्हणतो. बुट फाटले माये, बुट घेईन.
फाटले काय? सादरे तर आहे. हा अजून चालते 2 महिने, अजून चालते. चालो 2 महिने अजून. पैसे नाही मापाशी, मी नाही देत पैसे. आहेच नाही तर कुठून देऊ रे? आहेच नाही पैसे. जाय शाळेत जाय आणि येतो 2 महिन्यानं घेऊन जाजो.
काय होय, काय म्हणते पद्या, काय होय रे?
पैसे पैसे मागून राहिला तो, शाळेत जातो म्हणते, पैसे दे म्हणते. कुठून देऊ बापा मी पैसे? माझ्यावर राहते का पैसे? हा.
देऊन दे ना मुन्नी, देऊन दे ना पैसे. पाहिजे काय त्याले तर आता मजुरीचे तर आलेच असून. तू ये तिकडे हेडमास्टरच्या इकडे गेली होती, शांताबाईच्या इकडे गेली होती, तर आले नाही का मजुरीचे पैसे?
हो तर हेडमास्तरच्या इकडे गेले, तिथे पैसे आले होते तर बाजार नाही केली. आणि शांताबाईच्या इकडचे पैसे काय भेटले अजून? भेटायचेच आहे 2 दिवसाचे. अरे पद्या, तू बी तर मजुरी आहे ना, जाय जा शांताबाईले मागजो, तू मजुरी माग जाय, माई बी मजुरी मागून घे आणि घेऊन जा जाय.
अरे हो, माई मजुरी आहे. रामदास काकाले नारळ बी मागायचा आहे. ठीक आहे ठीक आहे, तू बी मजुरी मीच घेऊन जाईन मग. हम्म?
हो घेऊन जाजो, घेऊन जाजो जाय.
चलो रामदास काका, तयार ठेवा नारळ.
बरं आणि कल्लीचे बाबा, मी जातो आता बाया संग.
कुठं?
ते फोटो काढायचा आहे आणि आधार कार्ड, वोटिंग कार्ड आणि राशन कार्डाची झेरॉक्स काढायची आहे. दोन दोन फार्म भरा लागते ना, तर काढू नाही काय?
असं असं, कोण कोण चालल्या?
आम्ही चाललो दोघी तिघी जणी, दोघी 4-5 जणी. तर द्या बरं जराशे 100 100 खान 500 रुपये देऊन द्या. असो जवळ फोटो गिटो काढायले पैसे लागन ना.
आता पैसे तर बरं हो आहे, 300 रुपये देतो बा. 500 रुपये आहे मापाशी, 200 राहू दे मापाशी, 300 रुपये घेऊन जाय, होऊन जाते 300.
होऊन जाईल, फोटो गिटो काढायचा आहे ना, दोन दोन झेरॉक्स आहे ना.
होऊन जाते होऊन जाते. झेरॉक्स दोन दोन 2 रुपयाची एक झेरॉक्स आणि फोटो फोटो होऊन जाईन 150 रुपयात. होऊन जाते होऊन जाते, 300 रुपये होऊन जाते. घेऊन जाय 300 आणि बस काढून घेऊन ये, भरून दे पटकन.
हो, एक वेळा फार्म भरली तर मला तुम्हाला पैसेच मागायची गरज नाही पडणार. दर महिन्याला 1500 रुपये मग बँकेत, बँक खात्यात. हा मग जे म्हटलं ते करू शकतो मी 1500 रुपये.
हो कर बा कर, घेऊन जाय. बरं पार्वती, चाललो मी. काही आणायचं आहे काय? काही आणायचं असन तर दे सांगून, येता येता घेऊन येतो.
अहो काही आणायचं तर नाही, पण कधी मला पैसे पाहिजे होते जराशे 500 रुपये दे जा बरं असं तो.
तर मागच्या हप्त्यातच तर दिले होते तुले 500 रुपये, काय केली? तू स्वतःही कामाला जातो, काय करतो? पैसे पैसेच मागत राहतो, जेव्हा पाय तेव्हा पैसेच मागत राहतो.
तर मागच्या हप्त्यात दिले होते तर मी आलू गिलू घेतले होते, आलू घेतले, कांदे घेतले, पैसे राहते का जवळ? अजून पिंकी काही ना काही घेऊनच मागते, तिले घेऊन दिलं पेन्सिल कंपास हे ते, अजून घेवायचं राहिलं तिचं, अजून बाकीचं आहे तिचं. मग 500 रुपयात काय होईल? 500 रुपये दिले तर थेच ते दिले होते ते काय 500 रुपये काय जन्मभर पुरण का तुमचे? 500 रुपये आता द्या 500 रुपये, आता फार्म भरतो आणि मग याच्या बाद तुम्हाला गरजच नाही पडत 500 रुपये मागायची. आमच्याच खात्यात येऊन जाईल 1500 रुपये, काही गरज नाही पडत, आमचा भाऊ टाकन आमच्या खात्यामध्ये.
हो ते 1500 रुपयातच आता दादागिरी दाखवता. आमचा भाऊ 1500 रुपये देते आणि 1500 रुपये देते, 1500 रुपयातच जिंदगी जगून घ्यायचा. 1500 रुपये देते तर कायले पाहिजे 500 रुपये आता?
आता बाया संग जातो म्हणतो, ते आधार कार्ड न त्याचं झेरॉक्स गिराक्स काढाले आणि फोटो काढाले, फोटो नाही ना मापाशी, फोटो लागते त्या अर्जाले लावा लागते, तर त्याच्यासाठी जातो म्हणतो, तर पैसा नाही माझ्यावर तर द्या म्हणतो, त्याच्यात कायले पाहिजे दिले होते न असं तसं चुपचाप देऊन देवा होतं, देत नाही.
बरं ठीक आहे घेऊन घे, एवढी नको हालू, देतो थांब. लयच हालवतो स्वतः हालतं मला हालवतो. 1500 रुपये भेटून राहिले तर मोठी एक तानात नको येऊ, भेटून राहिले तर काही बंद होईल माहीत बी नाही पडणार. मग अजून मलेच मागा लागन, नवऱ्याशिवाय कोणी होत नाही. हो
बरं बरं, नवऱ्याशिवाय कोणी होत नाही, द्या 500 रुपये मोठे चालले.
ते मजुरी मजुरी नाही भेटली काय? शांताबाईच्या इकडे गेलती ना पेराले, ते मजुरी भेटली नाही का अजून? ते मजुरी मागून घेणं होऊन जाते, कामी पडून जाते.
आता मजुरी आता वेळेवर मागायला जाऊ काय? आता पेरता पेरताच ते असं सगळं झालं आणि त्याच्यातच टाइम गेला, तर मजुरी काही मागतल्या नाही, ते बी दिल्या नाही, तर आता मजुरी मागायला जाऊ का? आहे नाही का तुमच्यापाशी पैसे? असून तर देऊन द्या ना, ते मजुरी देईन तेव्हा देईन ते. आता गावातली का पाहून जाते का ते, तिला मागायला जाऊ पैसे?
हाय घे माझजवळ, पण मला कामी आहे.
तुम्हाला काय कामी आहे पैसे? कामाला जाता का पैसे लावायला जाता का तिथं? का जुवा गिवा खेळता काय, दारू गिरू पेता?
अरे बा माय बिन बायको संग बोलणंच नाही परवडत का? हाय मला काम कोणतं, तर दारू न जुव्याशिवाय कोणतं काम नाही राहू शकत काय? हाय मला पैशाचं काम, तू मागून घे ना शांताबाईले, मागून घे आणि चालली जा.
हो हेच काम करू, मागून घेणं चालली जाय. द्या उद्या तुमचं कोणतं काम होतं ते उद्या करजा, उद्या मागन मी शांताबाईले पैसे द्या, ते 500 रुपये द्या मला.
बरं बा ठीक आहे. कोणता नवरा जितला बायकोले तर मी जितन.
हो जिथून बी काय करान तुम्ही, द्या न लवकर येत जा, संध्याकाळचे लय उशीर होते, 9-9 वाजेपर्यंत, एवढ्या वेळपर्यंत काम राहते काय? लवकर येऊन जा, 6 वाजता येऊन जात जा, आता पाण्या पावसाचं.
आता संध्याकाळी माल आला तर मग तर मालाचा हिशोब टिशोब मालाले बरोबर ठेवणं, पाण्या पावसाचं कमी राहते काय, तर होतेच टाईम.
ते बी सायकल न जाता बापा, सायकल न येता एवढे रातचे. हो तर मला तर गाड भेव लागते बापा, धूळ धूळ होत राहते माय तुम्ही येत वरी, ते काम येऊन जात जा. हो
बरं बरं ठीक आहे, घे 500 रुपये घेन जातो मी, चाललो, येऊन जाईन लवकर येऊन जाईन.
शांताबाईले बी मागून पाहतो काही 300 रुपये असून तर मजुरीचे, आणि हे 500 रुपये काही थोडासा किराणा काही बाजारात चाललीच आहे तर घेऊन येईन.
अबे पोट्टे हो, भुलले का बे? भुलले का तुम्ही? भुलले वाटते.
काय पद्या दादा, काय बोललो आम्ही?
अरे पोट्टे हो लेकाचे, आपण सरकी लावायला गेलो होतो रामदास काकाच्या वावरात, तर रामदास काका काय म्हणे, काय म्हणे आपल्याला रामदास काका? आठवण करा, आठवण करा, आठवण करा. काय म्हणे रामदास काका? भुलले काय? आय बिन खावाचं नाही बोलत.
हा दादा, नारळ दिन म्हणे, नारळ दिन म्हणे एक एक सगळेले.
हा ये होय ना बात. काय म्हणे? सगळेले एक एक नारळ दिन म्हणे, म्हणे ना. मग दिलं काय अजून? दिलं काय कोणाला तरी दिलं काय?
अबे यार पद्या दादा, कोणालाच नाही दिलो अजून नारळ रामदास काकानं.
मग आपला हक्क आहे एक एक नारळ घेवाचा, आपला हक्क आहे आणि आपला हक्क आपण मिळवल्याशिवाय राहणारच नाही. तर चला रामदास काकाच्या घरी चला आणि एक एक नारळ घेतल्याशिवाय वापस नाही येऊ. एक एक नारळ आणि आपली मजुरी, आपली मजुरी बी नाही दिली, आपल्या आईची बी मजुरी नाही दिली,
पद्या दादा, पद्या दादा, माईची बी मजुरी नाही दिली, माई बी नाही दिली.
कोणाचीच नाही दिली मजुरी अजून. भुलले ते रामदास काका, भुलले. आणि आपलं नारळ बी भुलले. चला चला सगळेजण हल्ला बोल, आपलं नारळ एक एक नारळ आणि आपली मजुरी. हमारा हक लेके रहेंगे, लेके रहेंगे, एक नारळ लेके रहेंगे.
हे काम आलं नसतं ना तर मी पैसे मागायला नाही आली असती. तू दिली असती तेव्हा दिली असती, पण हे काम जरुरीच आहे ना, अर्जंटच आहे, त्याच्यानं मागायला आली बा मी, त्याच्यानं मागा लागून राहिले मला पैसे. नाही तर मी मागतो का कधी मजुरीचे पैसे? गावातल्या गावगाड्यात आहे, तू म्हणशील का बापा गीताला जरा बी धीर नाही काय, गावातल्या गावात काय मी पळून जातो काय, पैसे मागायला आली मजुरीचे, अशीच म्हणशील बापा. नाही हो गीता, आता काम पडलं तर कोणी मागतेच, तसं गिसं काही नाही. पण आता बुधवारी दिन म्हटलं होतं मजुरी या सगळ्याच्या एकखट्टे, तर आता तुझ्याजवळ काहीच पैसे नाही काय आता? हे झेरॉक्स फेरॉक्स फोटो काढायला एवढेच एवढे रुपये नाही का तुझ्याजवळ? नाही ना शांताबाई, तुम्हालाच माहित आहे ना आम्हाला हप्त्याचे भेटते बापा गायचे, तर ते किती दिवस पुरणार आहे? जुगू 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 चालवतो बापा. तर आता बुधवारी महिना भरून तर बुधवारी देते सगळे लोक पैसे गायचे. तर मग आता काय करू मी, आता मला गरज पडली तर ते गायचे पैसे तर देणार नाहीत महिना भरल्याशिवाय. तर म्हणून म्हटलं त्या इकडे आहे मजुरी, मजुरीच मागून घेतो म्हटलं, दे ना असन तर माई मजुरी देऊन दे फक्त, मग बाकीच्याची लागन तर देत बस बुधवारी, माई तर देऊन दे. बरं तू एकटीची देऊन देऊ? हा माई देऊन दे, मग त्याची देत बस. आहे का हो गोल्याचे बाबा, आहे का 300 रुपये देऊन द्या तिले तिची मजुरी. असन तर गरज पडली म्हणून मागून राहिली ते.
काहून तू याजवळ नाही का पैसे? देऊन दे ना असन तर 300 रुपये देऊन दे, तिची मजुरी देऊन दे. असन 300 रुपये तो पाशी तर देऊन दे.
आहे माझ्याजवळ आहे पैसे, पण मला पैशाचं काम आहे तर म्हणून म्हणतो देऊन द्या ना तिले 300 रुपये. मले जायचं आहे ते झेरॉक्स फेरॉक्स काढाले फोटो काढाले मले जायचं आहे, तर मले पैशाचं काम पडनच. तिकीट लागते, हे आहे ते आहे, ऐन वेळेवर काय नाही लागत, पैसा पाहिजे हातामध्ये.
तुझ्या बँकेत असन ना शांती, उकरतच नाही बँक तू, सगळं माहीत बँक उकरतो.
काय बाई कोणाच्या देखत बोलते म्हणून. हो तर माय बँक काय ले उकरू मी? हा तुमच्या मालाचे पैसे मा बँकेत जाते काय? हा तुमच्या पिकाचे पैसे तुमच्याच बँकेत जाते, वावराचे पिकाचे पैसे तुमच्या बँकेत जाते, म्हणून वावराले जे काम लागते त्याचे पैसे तुमच्याच बँकेतून उकरा लागते, समजलं?
लागन तर घरचं कोणतं राशन पाणी काय लागते ते मी करतो, पण हे ते तर करा म्हणजे काय तुमचं काय पुठ्ठा बांधून ठेवता काय, मायाजू करता काय? बरे हाय हो बोलायचे बाबा, द्या 300 रुपये असून तर, जास्त नको बोलायला लावा मुली आता.
बरं बुवा देतो देतो मी देतो देतो, बरोबर आहे. तो पिकाचे पैसे मा बँकेत राहते तर वावराले लागते, ते माझ बँकेतून गेले पाहिजे, देतो. हसून राहिली बघिता.
बरोबर नाही का बा गीता, हे असे करते बा माणसं. तसेच आहे शांताबाई, माईचा बी तसाच आहे. सगळे माणसं का नाही एकाच सुतातल्या मनी होय, सगळे तसेच आहे. बरं झालं आपल्याला आता ते मुख्यमंत्र्याचे भेटून राहिले 1500 रुपये, तर आपलं कामी पडन, मागा नाही लागणार. माहित बी मागतो का नाही पैसे, देवाला नाही पाहत कायले पाहिजे म्हणते तुले, असंच म्हणते बाई. हा तर आता आपण काम करतो तर घरात मध्ये भाजीपाला राशन पाणी आणतो आणि त्याचा पैसा जमा राहते तर देत नाही. हा हो ना, ते असंच आहे, म्हणून कणी कडक व्हावं लागते आणि काढा लागते त्याच्यापासून पैसे. मग लुलुपुच राहिल्यानं चालत नाही.
ओ काका,
आमचं नारळ द्या, आमचे पैसे द्या. बापा बापा हे लेकरं होय का काय होय बापा, काय गोंधळ मानला लेकराईनं अंगणामध्ये.
काय वय रे? बस चुप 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 राहा. काय वय, कायचा दांगडो वय? हा पद्या कायचा दांगडो वय? हा दांगडो दांगडो मांडला मागनात, काय वय, काय पाहिजे?
काका आमची मजुरी आणि मजुरी सोबत आम्हाला एक एक नारळ पाहिजे, द्या लवकर आताच्या आता.
अरे बा देतो ना मजुरी, चाललो का पाहून, चाललो का पाहून महादेवात, देतो मजुरी, बुधवारी देतो मजुरी, ठीक आहे, बुधवारी देतो मजुरी. शांती ठेवा, शांती ठेवा, जरा धीर ठेवा. कोण पाठवलं तुम्हाला हा मजुरी मागासाठी?
मले गरज आहे काका, मले गरज आहे पैशाची, मा घरी पैसे नाही. माई म्हणे जाय मजुरी मांग म्हणे, तर म्हणून आलो मी मजुरी मागाले. आणि तुम्ही काय बोली केली होती, नारळ देईन म्हणे, तर ते नारळ बी दिलं नाही, तर एक एक नारळ बी द्या.
अबे ते नारळाचा मजाक केलो होतो लेका, मजाक केलो होतो. काय खरोखर नारळ काय तुमच्यावर वाहू का मी? हा नारळ वाहू काय तुमच्यावर?
हे काही नाही काका, आम्हाला नारळ पाहिजे, आम्हाला नारळ पाहिजे, मजुरी बी पाहिजे, नारळ बी पाहिजे, पाहिजे पाहिजे पाहिजे.
अरे चुप राहा, काय गड्या पोरं मजुरीसाठी काय काय देत नाही काय बापा मजुरी? हा हो रे पद्या, तू आईनं म्हटलं काय जाय मजुरी जबरदस्तीनं मांग. हा
नाही, माईनं जबरदस्तीनं मांग असं म्हटलं नाही, पण मी मजुरी बुधवारी देता तुम्ही काका, मजुरी बुधवारी देता, पण नारळ पाहिजे आम्हाला, आजच पाहिजे, आजच पाहिजे, नारळ पाहिजे, मजुरी बी आजच द्या. हो मला काम आहे पैशाचं.
बहीण घडीत म्हणते बुधवारी द्यायचा, घडीत म्हणते आजच द्या. काय ते निर्णय करा पहिले, आज पाहिजे का बुधवारी पाहिजे? मी बुधवारी देईन, नारळ बी बुधवारी देईन, मी कबूल केलो तुमच्यावर नारळ देवा दे, तुम्ही नारळ बी बुधवारी देईन एक एक, आणि मजुरी बी बुधवारी देईन, आज नाही भेटणार.
नाही नाही, आम्हाला आजच पाहिजे, आजच पाहिजे, आजच पाहिजे. नारळ घेतल्याशिवाय आणि मजुरी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, आम्ही इथून हालणार नाही.
काय बाई आफतच केली बाई पोराईनं. हा हलणार नाही जाणार नाही. अरे बुधवारी देतो, तू आईले बोलाव ना, जाय पद्या जा तू आईले बोलाव.
माई घरी नाही, माई जातो म्हणे तिकडे ते कागदपत्र करायले, झेरॉक्स करायला जातो म्हणे कागदपत्राचे, गेली असन.
जावाचीच आहे तू येई, आम्ही सोबतच जातो, तू येई ना आम्ही. जा तुझ्या माईले पाठव पहिले, मजुरीसाठी दांगडो करून राहिला इथं, मजुरीसाठी ना नारळासाठी. हा
मी इथंच बसला रे. बसा बे पोट्टे हो, बसा सगळेजण. जोपर्यंत आपल्याला नारळ भेटत नाही, मजुरी भेटत नाही, तोपर्यंत इथून उठायचं नाही.
बस बस, बसू नका, उभा हो बे, हो बा. आजच पाहिजे, आजच पाहिजे, दांगडो दांगडो मांडला. एक दिवस तर आला रोजानं पण.
काय होय रे पद्या, काय मजुऱ्या देत नाही काय ते शांताबाई न रामदास भाऊ तसे नाही काही पचून तुमच्या मजुऱ्या? हा लेकरायले भडकून राहिला रे.
मला शाळेत जायचं आहे, पैसे पाहिजे म्हणून मी मजुरी मागून राहिलो. द्या ना रामदास काका. कामाले कसं नेलं अन दिवसभर कसं काम करून घेतलं, तर मजुरी नाही देत आहेत? मजुरी बी द्या. आणि नारळ नारळ देतो, नारळ देतो, पटपट करा पटपट करा करून काम करून घेतलं आणि नारळ बी नाही दिलो. संध्याकाळीच देतो म्हणत होते तुम्ही.
अबे असा कधी म्हणलो बे मी संध्याकाळी देतो म्हणून? दिन म्हटलो होतो, कधी संध्याकाळी दिन म्हटलो होतो काय?
बरं ठीक आहे, तुला आजच पाहिजे ना रे पद्या, तुला आजच पाहिजे ना मजुरी, नारळ भेटन, उभा होय.
देता ना मग आजच नारळ बी न मजुरी बी?
हो देतो देतो देतो, पण आता घरी नाही आहे, नारळ बी नाही आहे आणि पैसा बी नाही आहे तुम्हाला मजुरी देवाचा. आता मला जायला लागेल शहरात आणि बँकेतून काढून आणतो आणि मग देतो. याचा घरी 5 वाजता, 5 वाजता घरी येता माया आणि घेऊन जाता.
हो चला बे पोट्टे, झालं काम आपलं. भेटते नारळ बी भेटते न मजुरी बी भेटते आपली. हो.
शांते चल सोबतच येतो मी बी. मी बी पैसे काढून आणतो, सगळ्याचे देऊन देतो माय बी. एक एक जण एक एक जण येतील मजुरीसाठी, एक दोन दिवस थांबत नाही. तर मी बी येतो, पैसे काढून घेतो बँकेतून, सगळ्याचे एक खट्टे देऊन देतो.
हो आणि ते नारळ घेऊन ये जा बापा, नाही तर पोट्ट दांगडो करून अजून. नारळ घेऊन ये जा, किती काय तर किती लेकरं आहे तर तेवढे.
हो माय बी, ते नारळाचं बोललो मी तर ते धरून ठेवलं ते ना, घेऊन यावं लागेल नारळ बी 5-7.
शांताबाई काय म्हणतो बा पार्वती? मजुरी म्हणतो, मजुरी देतो काय? असं तर दे बरं. आता आपण चाललोच का नाही झेरॉक्स काढाले, तर मी घरचं सामान किराणा घेऊन येईन म्हणतो, असं तर दे बा. पाय पार्वती आता तर नाही आहे, संध्याकाळी भेटन बा 5 वाजता. हे आता चालले बँकेत पैसे काढून आणतील, तर मग संध्याकाळी भेटन बा. ठीक आहे ना, तर संध्याकाळी तर संध्याकाळी मागून पाहाव म्हटलं, असं तर येता येता घेऊन येणं होते म्हटलं. तर घरी ठेवतो का हो एवढे सारे पैसे? घरी आपले 500-1000 राहते कामापुरते. हो ठीक आहे ना, चाल ना मग आता. ते आपलं झेरॉक्स काढून आणू पोट पोट आणि देऊन देऊ सरपंच भाऊपाशी. हो चाल, फोटो तर 5-10 अर्जंटवाले काढून घेऊ, 5-10 मिनिटात भेटणार आहे. चालता का हो तुम्ही? का आम्ही जाऊ मग? आम्ही जातो मग बाया बाया, तुम्ही पैसे काढायले चालले जाता, चालता संगत.
जा तुम्ही बाया बाया जा, मी वावरात जातो पहिले, बैल पाणी पाजतो आणि तिकडूनच मग चालला जातो.
हो ना, तुम्ही चालले जा, पैसे काढून ते नारळ घेऊन ये जा बापा.
हो.
चाल व पार्वती, मी पैसे घेऊन येतो मी. हो ये. कोणा कोणाला नेशीन हो इंदिरा एका गाडीवर? आम्ही किती जणी आहो? 5 जणी आहो ना. हा तुम्ही दोघे जणी, 7 जणी मावून का त्या गाडीवर? अहो आता साराईले म्हणून राहिली का मी? कोणी एक जण चला म्हणतो. ड्रेसवाली तू चाल व पार्वती, चल मा संग, मग गाडीवर होऊन जाते. तू येऊन जाते, टांगा टाकून बस जो तू इकून तिकून. मोठी हुशार आहे हो इंदिरा तू. मी का टांगा टाकून बसू काय? काहीतरी मी कधी नाही बसत बापा टांगा टाकून गाडीवर, मी अशीच बसतो साईडनं, एका साईडनं. हा आता काय होते, ड्रेस घातला साडीवर नाही बसतायत बापा, तसा ड्रेस ना काय होते, आज तिकीट वाचते तू म्हणून म्हणतो बापा चाल.
नाही बापा, मी नाही येत बापा, जा ना तुम्ही दोघी जा. म्या म्हटलं का सगळेलेच नाही तर काय बापा बसून. हो या ना, चला ना सगळे चला. कोणी डोक्यावर टोकावर बसा, दोघे जणी खांद्यावर बसा आणि कमरेवर बसा आणि मांडीवर बसा, चला. काहीतरी बोलतो गंगा तू बी. का टेम्पो होय का माया? हो टेम्पो घेऊन घे इंदिरा तू. नाही आता मी टेम्पो नाही घेत, आता डायरेक्ट मी रेल्वे गाडी घेतो. रेल्वे गाडी घे, काय म्हणतो तुले, घे रेल्वे घे, हेलिकॉप्टर घे, विमान घे. हो घेतो ना, पावभाजीच्या धंद्यावर सरस घेतो मी. हो तर बरं ठीक आहे बाबा, या तुम्ही, चालली मी.
थांबजो वा इंदिरा, थांबजो.
हा ये थांबले जा.
मी येऊ का हो इंदिरा त्या गाडीवर?
हो चाल ना मग, चल चालतं तर येईल तर म्हणतच होती मी एखादीले चाल म्हणून. चल चालतं काय तू. काय बापा मुन्नी, तुझ्या पोरानं काय दांगडो दांगडो केला बापा माघारी येऊन.
कायचा दांगडो केला हो शांताबाई? मजुरी मागायला आलता बाप्पा, जातो म्हणे मागतो म्हणे शांता काकूले मजुरी म्हणे, तू बी मागतो आणि माई बी मागतो म्हणे, आणि दांगडो केला म्हणतो मजुरीच मागे असन ना.
अहो बापा काय सांगू तुले, मजुरी अन नारळ आत्ताच्या आता द्या म्हणे, नाही तर इथंच बसतो म्हणे, उठत नाही म्हणे इथून. हा पोट्टे घेऊन आलता. हा सगळे गावातले जेवढे जेवढे आलते का नाही मावावरात सगळे आल घेऊन आला आणि आत्ताच्या आत्ताच द्या म्हणे. आता आताच्या आता कुठून देऊ बापा? हा
हो तर शाळेत जायचं आहे म्हणे त्याले, मामांग भिडला होता, मापाशी काही पैसे नाही, जाय म्हणलं मांग मजुरी.
तर घरी राहते काय हो पैसे? हा एवढे मोठे पैसे घरी राहते काय? आणि नारळ बी मागे बापा, नारळ बी काय मा घरी दुकान मानलं तर याचे बाबा म्हणे, गोल्याचे बाबा जातो म्हणे, आणतो बुधवारी देतो म्हणे तुमचे पैसे. तर नाही आताच पाहिजे, आताच पाहिजे बापा. हा
तसाच आहे व शांताबाई, तो जिद्दीला आहे तो, तसाच आहे तो.
पण एवढे बापा दांगडो दांगडो, हा एवढे दांगडो तर आता अर्जंट गेले बापा. आता बैलाले पाणी पाजतो म्हणे, जातो म्हणे, पैसे न नारळ घेऊन येतो म्हणे, तर देतो म्हणे मग त्याले.
देऊन दे हो शांताबाई, देऊन दे बापा. बरं केली धाडली तर रामदास भाऊले, नाही तर मामांग बी भिडला राहते तो मग.
आवाज जराशी हातात ठेवा पोराले, एवढी लाडवू नको त्याच्या, जीत पुरी करू नको त्याची, नाही तर लय लाडवून जाईन तो, ऐकणार नाही समोर चालून. हो ना बापा इंदिरा, काय दांगडो दांगडो बापा. हा काय दांगडो दांगडो, जसं काही मजुऱ्या देतच नाही का त्याच्या, तशावानीच करायला लागलं बाई पोरग.
काय करू हो, मी तर बोलतच राहतो हो त्याले, हा तरी तसंच आहे ना ते, तसंच आहे तो, ऐकतच नाही, बोलत नाही तर काय, तर मी बोलतो मारतो तरी नाही ऐकत.
हो काही नाही होत, होते शांत ते. मोठे झाले म्हणजे बरोबर समजदार झाले म्हणजे शांत होते ते. ना समज वय राहते म्हणून तसेच करते ते. माईचा कृष्णा बी तसाच आहे, घाडात जितपणा करते. हो बाई, माई पिंकी बी जितपणा करते, ऐकत नाही. हो प्रेमानं घ्यावा लागते त्याले, लेकराईले प्रेमानं समजून सांगा लागते पोटालाई, तर ऐकतेत. हा त्याईनं जीत केली का आपणही जोर जोराने बोंबलतो, मग ते अजून जादा जिदी होते. आपण चुपचाप राहा, प्रेमानं समजा, त्याईनं किती बी बोंबलले तरी तर समजून जाते लेकरं. चालवा चालतं काय तर मुन्नी, टाइम होऊन राहिला म्हणजे चाल बरं. अजून मला बी ते झेरॉक्स गिरॉक्स काढायची आहे, फार्म भरायचा आहे.
हो चाल चाल.
मग चला आपण बी आता सडकावर. हिच्यासाठी थांबलो होतो मुन्नीसाठी, आता ही आल्याबरोबर गाडी लागली हिली.
आता ते चालली रिकामी तर काय करू, चालली जातो तिच्या संग.
हो जाय जाय, चला.